माझा जन्म झाला तेव्हा खरं म्हणजे मला कळलं नाही की मी जन्माला आलोय. ते कळण्याचं वयच नव्हतं म्हणा. मी जन्मलो त्यात माझं स्वतःचं कर्तृत्व असं काहीच नव्हतं. असं कसं असणार म्हणा. पण तसं ते आई-वडिलांचंही कर्तृत्व नव्हतं. कारण त्यांनी स्वतःच्या शरीराची भूक भागवली आणि त्यांनी केलेल्या या अशा गमतीतून माझा जन्म झाला. आता मी वय वर्ष 31चा. यातही माझं स्वतःचं कर्तृत्व नाहीच. कारण मेलो नाही म्हणून इतकी वर्षं जगलो हे अवघड आहे. त्यातही दुसरी गोष्ट अशी की हे मात्र घरच्यांचं कर्तृत्व. त्यांनी मला जगवलं आणि जगलो मी इथपर्यंत. त्यातही माझ्या आईवडिलांना दुसरा आधारच नाही म्हणून त्यांनी मला जगवलं असं म्हणा. हवं तर दुसरं मूल झालंच नाही त्यांना असं समजू नका. ते करतच असतील गंमत नेहमी. त्यातून मला झाला एक भाऊ. 9च दिवस जगला बिचारा. 9 महिने 9 दिवस पोटात आणि 9 दिवस बाहेर जग इतकाच त्याचा प्रवास. सर्वांनाच खूप वाईट वाटलं. त्याला स्वतःलाही खूप वाईट वाटलं असेल. पण मेल्यानंतर वाईट वाटून काय उपयोग? मी काहीच काम करत नाही म्हणून माझे आई-वडील बऱ्याचदा काळजीत असतात. या बाबतीत आई जरा जास्त काळजी करते. पण ती मला एकही शिवी घालत नाही म्हणून मला तिचं काहीच वाटत नाही. वाटतं ते बाप नावाच्या प्राण्याचंच. अहो भलताच भलता माणूस आहे हो तो. मला बहीण नाही तरी हा चक्क आई बहिणीवरून शिव्या घालतो मराठीत. आईवर वरून तर जास्त शिव्या घालतो, तेही समोर आई असताना. आईला याबद्दल बिलकुल वाईट वाटत नाही ही दुसरी नवलाची गोष्ट. आईच्या जागी मी माझ्या बापाची बायको असतो तर 2 दिवस जेवणच दिलं नसतं. उपाशीपोटी शिव्या थोडीच जन्मल्या असत्या. 3-4 महिन्यांपूर्वी एका 14 वर्षाच्या मुलीवर तिच्याच मोठ्या भावाच्या मित्राने बलात्कार केला. तिचा भाऊ घरात नव्हता आणि घरात ही बिचारी एकटीच. भावाच्या मित्राने तिला चहा करायला सांगितला आणि चहा प्यायचा सोडून तिच्यावर बलात्कार केला आणि तिथून पळून जाऊन कुठेतरी लपून बसला. मुलगी बिचारी 10व्या दिवशी जगाला कायमचं सोडून गेली. तो बलात्कार करणारा 22 दिवस उलटून गेले तरी पोलिसांना सापडेना. मग आम्ही मुलामुलांनी पोलीस स्टेशनसमोरच आंदोलन सुरू केलं. आंदोलन म्हणजे नुसतंच चटईवर बसून राहायचं, हातात निषेधाचे फलक. पोलिसांना भयानक प्रेशर आलं.
आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी तो मुलगा सापडला. त्याला त्याच्या घरच्यांनीच एका नातेवाईकाकडे लपवला होता. त्याच्या घरचेही त्याच्या एवढेच नालायक असतील असं वाटलं नव्हतं. आई बाप पांघरूण घालतायत म्हटल्यावर मुलगा असं करणारच. मला तर त्याच्या आईवडिलांनाही शिक्षा व्हावी असं वाटत होतं. पण शिक्षा फक्त मुलालाच झाली. कायद्यापुढे आपलं काही चालत नाही हेच खरं. हे सगळं नंतरच. आंदोलन संपल्यावर मी घरी आल्यावर बापाने मला मी कूळ बुडवत असल्याची माहिती दिली आणि आईसमोरच आईवरून 3 सडसडीत शिव्या दिल्या. तुझ्यासारख्याचीच माझ्या घरात राहायची लायकी नाही असं म्हणून स्वतःच घरातून निघून गेले. जाताना पुन्हा एक शिवी दिली आणि निघून गेले. ह्या अशा शिव्या दिल्यावर आपला बुडवलेलं कूळ पुन्हा तरंगतं की काय हे एकदा बापाला विचारेन कधीतरी. तुम्हाला सांगायचं राहून गेलं की मी असा आंदोलनात वगैरे सहभागी होतो नेहमीच. कॉलेज संपायला.